नमस्कार मित्रांनो, मी Bhavesh Karbhari, Bhavesh Karbhari YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज निघालो शेतामध्ये. शेतामध्ये आपण लावले तुरीच्या शेंगा. त्या शेंगा काढायला आपण जाणार आहे शेतामध्ये. तर तुम्ही बघू शकता ही आपली पायवाट. तर आज आपण निघालो आहे शेतामध्ये शेंगा काढायला. बाकीची मंडळी आपली पुढे गेले. तर चला आपण जाऊया शेतामध्ये. तर फायनली मित्रांनो आपण आलो शेतामध्ये तुरीच्या शेंगा काढायला. तुम्ही माझ्या मागे बघू शकता तुरीच्या शेंगा. चॅनलला नवीन, Bhavesh Karbhari चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. तर तुम्ही पाहू शकता तुरीच्या शेंगा पूर्ण गच्च भरलेल्या तुरीच्या शेंगा. अशा प्रकारचे या तुरीच्या शेंगा आपण शेतामध्ये लावले. पूर्ण गजबजलेलं तुरीच्या शेंगा. या बघा मित्रांनो, पूर्णपणे तुरीच्या शेंगा ज्या पूर्ण गच्च आणि गच्च अशा भरलेल्या, या बघू शकता तुम्ही, या सर्व तुवरच्या शेंगा. आणि मित्रांनो, हे आपलं शेत, याच्यामध्ये आपण शेती लावतो. ही आपण पूर्ण असं झाडं आपल्या शेताच्या बांधाऱ्याला चारही बाजूने लावले आहेत, बघू शकता. आणि बाकीची मंडळी आपली शेतामध्ये आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पूर्णपणे भरलेलं गजबजलेलं तुवरच्या शेंगा. तर मित्रांनो तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला पुढे अजून video दाखवतोय. आपली भरपूर मंडळी आपली सर्व चिल्ली पिल्ली सर्व आपल्या शेतामध्ये, दुसऱ्या शेतामध्ये आहे. हे आपलं पहिले शेत आहे. आता आपण जाऊया दुसऱ्या शेतामध्ये. पूर्ण मंडळी आपली भर सर्व चिल्ली पिल्ली टिल्ली सर्व तिथे आहेत. तर चला पुढे आपण जाऊया शेंगा काढायला. तर मित्रांनो बघू शकता आपण पूर्ण एकदा आपल्या दुसऱ्या शेतामध्ये इथे ही पोरं लागले आहेत काढायला. हे अजून झाडं तूर तुवरची शेंगा आणि ही टिल्ली पिल्ली आणलेली भाड्याची माणसं. हा एक दगडू, टिल्ली पिल्ली दुसरी आणल्यात आपण ती भाड्याची माणसं तुवरच्या शेंगा काढायला. बघू शकता, चेहरा दाखवा रे, चेहरा दाखवा.
हे बघा, आमची आमची अर्धी भरली आमची पण.
अर्ध्या अर्ध्या पिशव्या भरल्या पण आमच्या येण्याच्या अगोदर.
आणि आम्ही पडला पण. काम काय?
हे मजा येते का तुवरच्या शेंगा काढायला?
हो हो. आणि एक पण पाठव.
शेंगा काढायला मजा येते.
हा, बहुत दूर है.
हम्म.
ए, तुमच्या पिशव्या भरल्या का? माझी पिशवी भरायला या.
एवढ्या तुझ्या डोळ्यासमोर आहे तरी दिसत नाही.
आ बघ, आ बघ दीदी.
हो, मी आंधळी झाली दीदी. सॉरी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे शेंगा काढल्या जातात. काढायला भरपूर माणसं लावलेत आपण. हे इथं आहे.
अरे काय रे देऊ, जा ना इकडून तिकडून, नाही तुला चढाय भेटणार.
चल रे चल.
भेटल्या
चले चलो चले चलो.
जाडिया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेंगा काढतोय. बघा, शेंगा भरपूर काढल्या,
आणि कॅमेरा बंद आहे.
थोड्या भाजीला
थोडं विकाय ना.
थोडा भाजीला आणि थोडं विकायला शेंगा काढत लावले. ए झाड हलू नको रे, डोळ्याला लागेल.
होय.
हे बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे ह्या तुवरच्या शेंगा. हे बघा, अर्धी पिशवी भरले आपण, अजून काढत लावले. त्यामुळे तर मित्रांनो बघू शकते, अशा प्रकारे आपल्या शेंगा काढायचे ह्या.
त्या कुठे जात आहे?
तर अशा गच्च भरलेल्या या शेंगा फटाफट फटाफट काढून, नाही ते दुसरी लोक आपल्या शेतामध्ये. ह्या बघा, या अशा शेंगा या अशा आपण टाकल्या. तर इकडे बघू शका, video पूर्णपणे बघा. video आवडला तर video लाईक करा, शे शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. ह्या बघा,
कमेंटमध्ये सांगा
आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की शेंगा काढायला मजा येते की शेती लावायला मजा येते.
खायला मजा येते की काय करायला मजा येते.
खायला म्हणजे
त्या शेंगा भाजीमध्ये पण खाऊ शकता, भाजीमध्ये पण खाऊ शकता, बॉईल करून पण खाऊ शकता.
हिंदी का मराठी
बॉईल केलं तर त्याच्यामध्ये थोडं मीठ टाका, एकदम चविष्ट लागतं.
थोडा तिखट पण. त्यांना काय रेसिपी
शेंगा काढायला आलेली सर्व मित्रमंडळी,
चॉकलेट चॉकलेट पाहिजे का बिस्किट?
नॉन फाईन चॉकलेट.
ओ बघा, चॉकलेट कोणाला पाहिजे? हे घे
चिल्ली पिल्ली सगळी शेंगा काढायला.
ए ए चॉकलेट घे. काय तुझ्या डोक्याच्या खाली बघ, वरती बघ आहे काय.
काकी चॉकलेट.
काकी चॉकलेट, काका हे घे चॉकलेट बिस्किट. काय ग? अरे ग, खाली करते वाय हे.
काकी चॉकलेट दे.
हे शेंगा काढायला कमी आणि खायला जास्त आलेली माणसं आहे ती.
काका किती दिले? नको आई ओरडल.
काकांनी केलं गेले. काकी चॉकलेट दे ना.
हे झाडा कोणी तोडू नका रे.
हो.
अशा प्रकारे या शेंगा काढायला सर्व लोक, चिल्ली पिल्ली.
या शेंगा काढून काढून इतक्या जमा केल्या आहेत.
काका, तुम्ही कालच्या बॉक्स ब्लॉक टाकलेला, ते ते शेंगा काढलेला.
तशा प्रकारे आपल्या या शेंगा
बोलतो.
पूर्ण हिरव्या हिरव्या गार अशा शेंगा भाजीसाठी विकायला.
मला
इकडे आणलेली भाड्याची माणसं सगळी चिल्लर पिल्लर, शेंगा काढायला कमी आणि खायला जास्त आल्यात. हा एक बकासूर बिस्किट खाव
सगळ्यांच्या वरती काका आहे.
काय का रे.
पर्स खाव, दिमाग बढाव.
ते बघ कसे काढले ते बघ, ओलेच काढले तुझ्या पोरांनी.
Bye bye.
मी घेऊ किती भावेश कडे. पहिला घेईल.
तर फायनली आपल्या तुर तुवरच्या शेंगा काढून झाल्या. तर video आवडला असेल तर video लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कशाला?